पर्व एकच पर्व एकच पर्व एकच पर्व
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व, ओबीसी सर्व, ओबीसी सर्व, ओबीसी सर्व,
एकच पर्व
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व,
ओबीसी सर्व,
ओबीसी सर्व.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी एकजुटीचा ओबीसी एकजुटीचा भुजबळ साहेब, तुम संघर्ष करो,
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
हाके साहेब, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, मी लातूर जिल्ह्यातून 18 पगड जात ओबीसी आज निवेदन साहेबांना देऊन, आज निवेदन दिल्याप्रमाणे आमचे न्याय हक्क, जे आमचे जे हक्काचे न्याय आहे ओबीसी, जे त्यावेळेस बाबासाहेबांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हक्क आम्हाला ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत, ते अजिबात आम्हाला सहन होणार नाही. आम्ही जमलं तर दिल्लीला आंदोलन करू, पण रोडवर उतरू, काही हो, आमचं ध्येय जाओ, पण ते आमचं हक्काचं आंदोलन आहे, हक्काची मा आहे, जे कधीच आमचं जाणार नाही, हे ठाम आहे. असे हजारो येऊ द्या आमच्या पुढे, पण आम्ही जागी झालो. आजपर्यंत आम्ही त्यांना थोडं संधी दिलो, आमचाच पाटील, आमचाच हे, आमचेच हे, म्हणून आमचे मंत्री आमचेच, पण आमच्यावर आज अशी संकट यायची वेळ दिसल्यामुळे आम्हाला रोडवर यायची वेळ आली. आम्ही हटणार नाहोत, आम्ही केंद्रात जाऊ, आम्ही आंदोलन छोडू, आम्ही रोडवर जाम करू आणि मुंबई जाम केले तर आम्ही दिल्ली जाम करू.
तर या ठिकाणी आज आम्ही सगळे ओबीसी बांधव सरकारने जो काढलेला GR आहे त्या संदर्भात तो रद्द करण्यात यावा या संदर्भात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. जो GR काढलेला आहे तो घटनाबाह्य आहे, संविधानबाह्य आहे. हे महाराष्ट्रातला नाही, खेडोपाड्यातला एकदा एखाद्या लहान मुलालाही कळतं, पण सरकारला का कळत नाही? यासाठी ही आमची चळवळ आम्ही त्या या क्षणापासून सुरू करत आहोत. कुणी जर मुंबई जाम केली असेल, मुंबई बंद केली असेल, तर त्यांचं जे हक्काचं नाही ते मिळवण्यासाठी त्यांनी एवढं केलं, तर आमचं हक्काचं आहे ते टिकवण्यासाठी आम्ही दिल्ली जाम करू.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.